नमस्कार नांदेडकर, आज बेरजुनी गावामध्ये आलेले आहेत. उमरी तालुक्यामध्ये गाव आहे. आज महर्षी वाल्मिकीचं पाटीचं अनावरण झालेलं आहे. गेल्या अनेक दशकापासून महादेव कोळी जमात इथं वास्तव्यात आहे आणि इथले जे प्रश्न आहेत, जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र, मोठ्या संख्येत समाज असून सुद्धा जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्राची अडचण होत आहे. काय बोला सर, आपलं काय पाटीचं अनावरण झालं? काय धरू नका तुम्ही.
महर्षी आद्यकवी महर्षी यांच्या पाटीचे अनावरण आज सगळ्या समक्ष, गावकऱ्यासमक्ष आणि गावकऱ्यातील ज्येष्ठ नागरिक रावसाहेब पाटील आणि या गावचे प्रथम नागरिक सरपंच, उपसरपंच, सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन आणि सामाजिक कार्यकर्ते यांच्या समक्ष आज पाटीचं अनावरण करण्यात आले. तर
तुम्हाला जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र मिळते का?
जात आणि वैधता प्रमाणपत्राला भरपूर अशा काही अडचणी आले दादा, कारण का त्यांनी जे पुरावे मागालेत ते पुरावे आमच्याकडे उपलब्ध असून पण सरकार देण्याला टाळाटाळ करतात दादा.
असं. काय अजून आदिवासी विभागाची योजना आहेत, ठक्कर बाप्पा योजना, शबरी घरकुल योजना, ते आपल्याला मिळतात का ते?
पाठपुरावा केल्यावर मिळत आहे. शबरी आवास योजनेची पाठपुरावा केल्यावर आमच्या इथं, मी बाजूच्याच गोळेगावचा आहे, नगरीचा आहे, पण पाठपुरावा करून वैयक्तिक त्याचा फॉर्म समाज कल्याणकडे, जे आपलं आदिवासी समाज कल्याण किनवटला आहे, त्या ठिकाणी जे आपण फॉर्म भरत आहात तर आपल्याला भेटत आहेत. तरी समाज अजून तेवढा आमचा मागासलेला असल्यामुळं तिथपर्यंत जे गावाचे पुढाकारी लोक आता त्यांच्या संपर्कामध्ये जात नाही आणि त्यांना जे आपल्या आदिवासाच्या जे काही आपल्याला मूलभूत गरजाचे जे सुविधा भेटतात ते त्यांना अजून त्यांची ओळख आणि त्याची माहितीच नसल्यामुळे ते शबरी आबाचा नियोजन अभावी, ग्रामपंचायतच्या प्रत्येक गावच्या नियोजन अभावी ते स्कीम भेटत नाही दादा.
अजून काही नागरिक, बहुसंख्यक आदिवासी समाज आहे, इथले जे जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र, शबरी घरकुल योजना, अजून भरपूर काही असे काही ठक्कर बाप्पा योजना आहेत, असे वंचित आहे ते, या ह्यांना पाठपुरवठा करण्यासाठी कोणी नाही. बोला.
सर्वप्रथम मी महर्षी वाल्मिक ऋषी यांच्या जयंतीनिमित्त सर्व देशवासियांना व या गावातील नागरिकांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो. आणि विशेषतः एक सामाजिकदृष्ट्या मागासलेला अनेक वर्षापासून आदिवासी समाज आपल्या या खेडोपाडी जंगलामध्ये राहणाऱ्या, या डोंगराच्या कपारी राहणारा इथला जो समाज आहे, आदिवासी समाज, कोळी समाज, या समाजाच्या जे काही शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, ग्रामीण भागातले जे काही कोळी समाज आहे त्यांच्या जे मागण्या आहेत, तर शासन स्तरावर आदिवासी समाजाला जास्तीत जास्त त्यांच्या जे काही सवलती आहेत, शासनाने कुठली नवीन नवीन सवलत आदिवासी समाजासाठी लागू केलेली नाही असं मला वाटते. आणि पूर्वीच्या जे योजना बी आहेत त्याच्यातल्या पण पूर्णपणे राबवल्या जात नाही. तळागाळातल्या जो ओरिजिनल आदिवासी आहे त्यांच्या काही व्हॅलिडिटीचं प्रॉब्लेम असेल त्या संदर्भात अनेक निकष लावल्यामुळे अनेक आज माझे कोळी समाजाचे, आदिवासी समाजाचे बांधव शैक्षणिक क्षेत्रापासून, त्यांच्या न्याय हक्कापासून वंचित आहेत. तर मी या वतीने, या माध्यमातून आज जयंतीनिमित्त, वाल्मिक ऋषीजी यांच्या जयंतीनिमित्त शासनांना, आपल्या भारत सरकारला आणि महाराष्ट्र सरकारच्या सत्ताधाऱ्यांना मी सांगू शकतो की या माध्यमातून की बाबा, तुम्ही या खेड्यापाड्यातल्या आदिवासी समाजाला तुम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करा. त्यांच्यामध्ये कुठल्याही आडकाठी आणून त्यांना त्यांच्या लाभापासून, हक्कापासून, न्यायापासून वंचित ठेवू नका, अशी मी शासनाला आपल्या माध्यमातून विनंती करतो. आणि विशेषतः आज इथं जवळपास या बोरजुनी या गावामध्ये मी त्यांच्या गावाच्या लगतच बिजेगाव माझं एक गाव आहे आणि त्या गावचा ग्रामपंचायत सदस्य असल्यामुळे येता जाता माझे सर्व कोळी बांधव असतील, गावातील इतर मराठा समाज असेल, दलित समाज असेल, सर्वांशी माझा बऱ्यापैकी संपर्क आहे. पण आदिवासी समाज असेल, दलित समाज असेल, इतर मागासवर्गीय समाज असेल किंवा मग मराठा समाजाचा सुद्धा काही आरक्षणाचा जो काही मागण्या आहेत, त्यांनी त्यांनी आरक्षण कशा पद्धतीने द्यावं, काय द्यावं, ते त्यांनी निकष ठरवून आणि आदिवासी समाजाला असेल, ज्यांच्या ज्यांच्या मागण्या आहेत त्या सामाजिक न्याय हक्कासाठी त्यांना न्याय देण्यासाठी शासनाने प्रयत्न करावा, अशी मी शासनाला या माध्यमातून विनंती करतो आणि थांबतो. प्राध्यापक केशव नामेकर, बिजेगाव.
अजून काही बांधव आहेत सर. गेल्या अनेक दशकापासून इथं वास्तव्यात महादेव कोळी आहे, तर यांना का वंचित ठेवल्या जाते इथं?
याचं कारण, मुख्य कारण जर तुम्ही समजाल असं आहे, एकमेव आता आमचं गाव जर उमरीपासून कमीत कमी 13-15 किलोमीटरच्या अंतरावर वंचित आहेत. यांचं शिक्षण जास्तीत जास्त 10वी पर्यंत होऊ शकते. इथं जवळपास संस्था नसल्या, शाळा नसल्यामुळं 10वीच्या पलीकडे जाऊ शकत नाही. आणि त्याच्यामुळं याच्यामध्ये जे अनपढचं प्रमाण जे असतं, ज्या प्रमाणामध्ये आहे, त्या कारणामुळे जास्तीत जास्त न शिकल्यामुळे त्यांना शिक्षणाचे जे काही स्रोत असतात, पुढे भविष्यकाळामध्ये जे ते योजनेचे काही स्रोत असतात, ते यांना जास्तीत जास्त माहिती नाही. आणि त्याच्यामुळं आणि त्यातल्या त्या जे शासनाने जे जाचक अटी निर्माण करून दिलेले आहे, तर यांच्या शिक्षणाचं जरी झालं पुढे तर यांना प्रमाणपत्र मिळू नये. प्रमाणपत्र जरी मिळालं तर त्यांना प्रमाणपत्र झाल्याच्या नंतर व्हेरिफिकेशन करण्यासाठी जे अडचणी येतात, त्यांच्या मुख्य कारण म्हणजे हेच आहे की ह्यांच्या नोकरी न लागणं, या जास्तीत जास्त याला शिक्षणाचा आधार न भेटणं, तर हे व्हेरिफिकेशन न होणं यांचं जातीचं प्रमाणपत्र, हे मुख्य कारण असल्यामुळं या गावामध्ये अनेक कुठल्या जे जे जितक्याही काही योजना शासनाच्या असतील गावामध्ये पोहोचत नसतात, गावामध्ये माहिती नसते. शिक्षण जास्त असलं तर गावामध्ये योजना कोणत्या आणाव्या आणि कोणत्या कोणत्या योजना शासनानं आपल्यासाठी राबवतात ते माहीत नसल्यामुळं त्या गावामध्ये शिक्षणात आपलं योजनापासून
लिव्हिंग म्हणतात ते अजून बरोबर आली नाही तरी.
का या कशामुळे झाले? राजकीय लोक
आता थोडं राजकीय लोक दुर्लक्ष करू लागलेत. या समाजाला पुढे या आणावं करावं हे त्यांच्या मनामध्ये काय आहे की ते समजलं आलं आम्हाला बरं का. मग त्याच्यासाठी.
मी आदिवासी ज्या आमच्या भागामध्ये बऱ्याच कोळी समाज आणि मुनुरवालू समाज हा आदिवासी आहे, तरी त्यांच्या जे हक्काचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न शासनाने लवकरात लवकर निकाली काढावेत. कारण का जात पडताळणीचं सगळ्यात महत्त्वाचं हे आहे. तर जात पडताळणी जर शासनाने लवकरात लवकर जर दिली तर ती या समाजातील जे गोरगरीब लोक आहेत जे
विषय मांडला नाही का तुम्ही?
विषय कसा आहे बघा, हे राजकीय पक्षांनी जर लक्ष दिलं, वैयक्तिक काही नेते मंडळींनी ह्या व्हेरिफिकेशनसाठी लक्ष दिल्यावर होऊन जाते, पण याच्यामध्ये टाळाटाळ होते फक्त. कारण आपण कुठंतरी कमी पडतो, मग आपण कमी.
हा, बोल.
माझे नाव मंगल दिगंबर वराड. मी बोरजुनी गावात राहते. आमच्या गावात शाळा खूप पाचवी पर्यंत आहे. मुली काही गरीब लोकांना विचार आहे की मुलगी शिकू नये, घरी राहावी. पण माझं म्हणणं असं आहे की पण गावामध्ये 10वी पर्यंत शाळा करावी. 10वी पर्यंत शाळा जरी केली आणि पुढे जर पुढचे सगळे शिक्षण असं जवळपास असं.
एक ST नाही, फक्त पोरीलाच आहे. याच्यामध्ये सरकारकडून नम्र विनंती आहे आम्हाला ST.
आमच्या गावामध्ये ST समाज हा पूर्वीपासूनच या ठिकाणचा वास्तव्य राहणारा समाज आहे आणि त्या समाजामध्ये जवळपास आमच्या गावामध्ये 1000 ते 1100 असं मतदान आहे. 2000च्या वर लोकसंख्या असून ह्या समाजाला आतापर्यंत या आमच्या जन्माच्या अगोदरपासून ते आतापर्यंत आता कुठलंही शासनाचं जे आरक्षण, आपण आरक्षण आरक्षण जे म्हणतो, आता सध्या आरक्षणाचा मुद्दा फार ऐरणीवर आलेला असल्यामुळे एकतर ओपन समाज असलेला मराठा समाज सुद्धा आरक्षणाच्या पाठीमागे धावत आहे आणि आम्ही SC, ST, OBC हे तर अगोदरच आरक्षणामध्ये आलेला असून सुद्धा आज ST.